या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. महानगरपालिकांमधील स्थानिक संस्था कर विभाग बंद करण्याबाबत महाराष्ट्र राज्यातील व्यापाऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture Mumbai, Federation of Association of Maharashtra Mumbai, Chamber of Association of Maharashtra Industries and Trade Mumbai, the Grain, Rice, Oil and Oil Seeds Merchants Association Mumbai व दी पुना मर्चंट्स चेंबर पुणे या महाराष्ट्रातील पाच शिखर संस्थांच्या महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीने माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी एका मीटिंगमध्ये व्यापाऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर चर्चा केली होती. त्यास अनुसरून महाराष्ट्र शासनाने आज निर्णय जाहीर केला आहे. अनेक नगरपालिका व महानगरपालिकेमध्ये स्थानिक संस्था कर विभाग अद्यापपर्यंत कार्यरत होता. स्थानिक संस्था कर बंद होऊन बरेच दिवस झाल्यामुळे सदरचा विभाग बंद करावा अशी व्यावसायिकांच्या वतीने कृती समितीतर्फे मागणी करण्यात आली होती. त्या मागणीस अनुसरून शासनाने सर्व महानगरपालिका, नगरपालिका व महानगरपालिकांमधील स्थानिक संस्था कर LBT विभाग बंद करण्याचा निर्णय आज शासनाने जाहीर केला आहे. सदरबाबत कृती समितीने प्रयत्न केले असून कृती समितीच्या प्रयत्नाला आज यश आले आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीचे समन्वयक राजेंद्र बाठिया यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.